लातूरकरांच्‍या न्‍याय हक्‍कासाठी कॉंग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी प्रामाणिकपणे काम करत राहील, माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांचे प्रतिपादन. अलीकडच्या काळात सत्ताधारकांकडून पैसा, जातीभेद आणि दमदाटी करून निवडणुका जिंकवल्या जात आहेत. पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकल्यावर सत्तेत आलेले मनमानी कारभार करत आहे. याचा फटका सर्वसामान्यांना बसत आहे. यासाठी आपल्या मताची ताकद न विसरता आपल्या मतातून सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकण्याचे मनसुबे बाळगणाऱ्याचा माज उतरवा, असे आवाहन लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन धीरज विलासराव देशमुख यांनी केले. शहरातील प्रभाग क्रमांक तीन आणि चार मधील काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मनीषा बसपुरे, विजयकुमार साबदे, जरीनाबी शेख, विकास कांबळे आणि प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार सचिन गायकवाड, गोरीबी बागवान, कौसर शेख, अहमद खान पठाण यांच्या प्रचारार्थ दिनांक दहा जानेवारी रोजी आनंद नगरमध्ये आयोजित सभेत माजी आमदार धीरज देशमुख बोलत होते. या सभेस लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अनुप शेळके, रेणा कारखान्याचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रवीण पाटील, वंचितचे प्रदेश प्रवक्ते मुफ्ती वसीम सय्यद, माजी उपमहापौर कैलास कांबळे, हरिभाऊ गायकवाड, इस्माईल शेख, ओबीसी नेते दगडू पडिले, हारूणभाई शेख, सुनील बसपुरे, बालाजी वाघमारे, संतोष वाघमारे, दयानंद कांबळे, अमित कांबळे, सतीश कसबे, गोविंद देशमुख, शिवाजी कांबळे, बालाजी वाघमारे, माणिक पाटोळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना माजी आमदार धीरज देशमुख म्हणाले की यापूर्वी काँग्रेसचा लातूरात महापौर होता कोण, कोठे जावे हा त्यांचा संविधानिक अधिकार आहे. ते काँग्रेसचे महापौर होते, पक्ष बदलल्यावर त्यांनी हे विसरायला नको, अशी मार्मिक शब्दात टिप्पणी करत माजी आमदार धीरज देशमुख यांनी देशातच नव्हे तर जगात मोठा पक्ष म्हणून मिरवणाऱ्या भाजपाला उमेदवार मिळत नाहीत, ते आपल्याच पक्षातील लोकांना निवडणुकीत उतरवत आहे. भाजपाने सुरुवातीच्या काळात विकासाच्या नावावर राजकारण सुरू केले होते, ते आजही विकास शोधत आहे. प्रत्येकाच्या न्याय हक्कासाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी लढणार असून आम्ही मूळ विचार आणि तत्वाशी कधीही तडजोड करणार नाही. रेल्वे बोगी कारखाना कधी चालू होणार, उजनीचे पाणी लातूरला कधी येणार, लाडक्या बहिणीचे मानधनात कधी वाढ करणार, वाढलेली महागाई कधी कमी करणार, यावर सत्ताधारी बोलायला तयार नाही. तेव्हा त्यांना लातूरच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत जसे हद्दपार केले तसे या महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांच्या सर्वच उमेदवारांना पराभूत करून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्वच उमेदवारांना मोठ्या मताधिकाने विजयी करावे असे आवाहन केले. या प्रचार सभेसाठी प्रभाग क्रमांक तीन आणि चार मधील काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.